नमस्कार मंडळी, ज्येष्ठ सरतोय, आषाढ सुरू होतोय. या वळणावर आपण भक्तीच्या परसबागेत एक फेरफटका जरूर करूयात. आपलं हे पारिजातकाचं झाड मध्यंतरी आपण छाटणी केली होती, पण पुन्हा एकदा भरपूर उंच वाढले, अगदी 2 मजल्याने एवढं. ते खाली आहे जमिनीमध्ये. आपला हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता कुंडीत लावलेला आहे. हे तुळशी वृंदावन आपलं. इकडे सायलीचा वेल असा छान वरती आलेला आहे, भरपूर फुलंच फुलं आहेत त्याला. बघा, खूप तोडून झाली आहेत. रोज वानवळा दिला जातोय. कधी पोस्टात गेलं तर पोस्टातल्या ताईंना, कधी बँकेत गेलं तर बँकेतल्या ताईंना. काल दवाखान्यात गेलो होतो, तिथे एक मैत्रीण भेटली, तिला वानवळा. कधी शाळेतल्या मुलींना, शाळेतल्या बाईंना रोज ही सायलीची, कारण सायलीची फुलं ही एकच दिवसांसाठी असतात, ती पुन्हा कोमेजून संध्याकाळी खाली पडतात आणि म्हणून ती रोजच्या रोज तोडून असं कोणाकोणाला आनंद वाटणं सुरू आहे. आपलं बेलाचं झाड किती किती ती गर्द हिरवाई आणि अधूनमधून तिथे छोटी छोटी फळं पण आपल्याला डोकावताना दिसतात. बघा, पूर्वी त्याला फुलं येऊन गेली, आता त्या फुलं गळून गेल्यानंतर छान अशी छोटी छोटी बेलाची फळं लागलेली आहेत. इकडे आपल्याकडे केळी आहेत, केळीसुद्धा दुसऱ्या मजल्यापर्यंत उंच झाल्यात, जमिनीत लावलेल्या आहेत. हे बघा, 3-4 खुंट आहेत आणि ते असे सगळे छान, आता त्यांना भरपूर हवं तितकं पाणी मिळतं आहे आणि त्यामुळं त्यांची पानं अशी छान गर्द हिरवी, कुठे पोपटी. हे बघा, आता हे कोवळं पान नव्याने फुटत आहे. तर असं हे सगळ्या बाजूने नुसती हिरवाई, नुसतं चैतन्य, नुसता आनंद. आता आपण टेरेसवर आलो आहे. आंब्याचा सीझन गेलाय माहिती आहे, पण बघा कशी त्या झाडाजवळ गेलं ना तरी पण खूप प्रसन्न वाटतं. एकतर भरपूर ऑक्सिजन मिळतो, प्रत्येक पानाचा तो तजेलदारपणा, टवटवीतपणा आपल्याला खूप शिकवून जातो. इथे कुंडीत आम्ही लिंबूचं झाड लावलं आहे आणि त्या लिंबूला मी मागे एकदा सांगितलं की फुलं आली होती. आता हे बघा, इथे छोटी छोटी फलधारणा पण झालेली आहे. 1-2 लिंबू आपल्याला इथे डोकावताना दिसत आहेत. आणि मग शहरात राहूनही असं बागकाम केल्याचा पुरेपूर आनंद मिळतोय. बघा, आहे ना. इथे पण एक छान लिंबू लागलाय, बघूया. पण निखळ आनंद देणारी ही झाडं. आता आपण आणखीन काही नवनवीन मंडळींना भेटूयात. ही आपली गोकर्णाची वेल, खरं तिला दुसरीकडे हलवायची आहे. फुलांचा राजा गुलाब, वाह मस्त. इथे जास्वंद आहे आपलं, हे गुच्छाचं जास्वंद उद्या उमलेल आणि असं छान अगदी तळहाता एवढं फूल त्याचं बनतं. इकडे बटन गुलाब आहेत, हे बघा, आणि खूप संख्येनं एका वेळी ती फुलतात. तुळशीच्या मंजिऱ्या बघाल तर आहा, किती किती म्हणजे डोळ्यांचं पारणं फिटतं इतका तो त्यांचा टवटवीतपणा, ताजेपणा आणि सच्चेपणा, हे सगळं संचित आपल्याला भक्तीच्या परसबागेत, टेरेसवर सगळं पाहायला मिळतंय. गवती चहा, त्याची पानं जवळजवळ 1 मीटर इतकी लांब झालेली आहेत. आपण आणखीन आपल्या नेहमीच्या मैत्रिणीला भेटूया. जास्वंद बघा किती सुंदर अशी छान छान पिवळी पिवळी फुलं आली आहेत. मला ते घेता पण येत नाहीत इतकं, आणि किती वेगळा रंग आहे बघा, हे बघा, हे ना, बघतच राहावं आणि आपलं सगळं दुःख, दमणं भागणं हे सगळं विसरून जावं, अशी ही माझी खूप गोड गोड झाडं आहेत. कढीपत्त्याची कमाल बघा, एकेका शेंड्यावर किती बिया आल्या आहेत. म्हणजे मी किती बीज प्रसार करू आणि किती नको. म्हणजे एखादा माणसाला जेव्हा आपल्याला खूप द्यावंसं वाटतं तसं हे कढीपत्त्याचं जगणं आहे बघा. आता या ठिकाणी पानं आली आणि पानानंतर फुलं आली. मी बऱ्याचदा फुलांचा मध मधमाशांनी खाऊन टाकल्यानंतर ती फुलं तोडून टाकते, परंतु यावेळी आवर्जून ती राहिली आहेत आणि भरपूर त्याला फलधारणा झाली आहे. म्हणजे पानं कमी, इतक्या त्याला बिया आहेत सध्या. थोड्याच दिवसांनी त्या परिपक्व होतील आणि अनेक पक्ष्यांचं ते खाद्य आहे म्हणून त्या पिकलेल्या बिया करवंदासारख्या होतात काळ्या काळ्या, आणि मग त्या बिया त्याच्यावर ताव मारतात. हे बघा, आपल्याला एक बी इथे बघायला पण मिळेल अशी छान, कारण 2-3 मी तोडून घेतल्या. तशा त्या औषधी आहेत, खाल्ल्या तर साखरेचं प्रमाण कमी होतं, पण अर्थात याला डॉक्टरांचा पाठिंबा असला पाहिजे. आणि आपण इथे बघू, अरे वा, कुंदाची फुलायला सुरुवात झाली आहे. हे बघा, आणि किती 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 कळ्या आहेत एकेका शेंड्यावर बघा.
म्हणजे असा पावसाळा मानवतो असं म्हणतो ना आपण झाडांना, तर तसा हा पावसाळा मानवलेला आहे. हे बघा, आणखीन एक गुलाबाचा प्रकार आपल्याकडे आणि एकेका शेंड्यावर किती किती कळ्या आहेत आणि उमलत आहेत. अरे वा, इकडे आज छान लिलीसुद्धा खूप उमलली आहे. किती गोड रंग आहे तिचा. असं इकडे गणेश वेल आहे. मी तुम्हाला इथून दाखवते पुन्हा एकदा आपलं केळीचं झाड. हे बघा, केळीचं झाड कसं छान खालून वरती आलेलं आहे. पुन्हा एकदा गोकर्णाचं छान दर्शन. तुळशीच्या मंजिऱ्या, ओव्याची पानं फुललेली, औषधी वनस्पती आहेत, सुगंधी वनस्पती आहेत. आता अनंताच्या कळ्या बऱ्यापैकी उमलून गेल्यात, आता पुन्हा लागतीलच. आपलं हे सफरचंद, त्याला मात्र आणखीन काहीच नाही. गेले 2 वर्ष आपल्या बागेमध्ये ही कुंडी लावलेली आहे, झाड वाढतंय पण अजून फुलं मात्र लागलेली नाही आहेत. प्रतीक्षा करूयात, थांबूयात आणि तोपर्यंत बाकीच्या झाडांचेही असेच लाड कौतुक पुरवत राहूयात. या फुलांचं, फळांच्या झाडांचं जर खाद्य म्हणाल तर अगदी अजिबात दुसरं मी काही टाकत नाही, परंतु घरात निवडलेल्या ज्या पालेभाज्या आहेत त्या पालेभाज्यांचे देठ, कांद्याची टरफलं, लसणाची टरफलं हे सगळं मी कुंड्यांमध्ये जिरवते आणि त्याच्यामुळं इथे गांडूळ खत तयार होतं. गांडूळ आहेतच प्रत्येक कुंडीमध्ये आणि मग अशी छान मस्त टवटवीत ही झाडं आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग पूजेपुरती थोडीशी फुलं मी काढून आणली आहेत आणि उरलेली मग झाडावरच ठेवते. शेवटी निसर्ग सौंदर्य यालाही महत्त्व आहेच आणि आपल्या बागेमध्ये अनेक मधमाशा आहेत, फुलपाखरं आहेत, त्यांनाही हा मध शोषून घेता येतो. आता मी खाली आली आहे आपल्या गेटमध्ये आणि गेटमधून प्रवेश केल्या केल्या इथे गुलबक्षी आहे, पारिजातकाचं खोड आहे आणि त्याच्याच बाजूला आपलं हे ब्रह्मकमळ म्हणून ही जी पानफुटी वनस्पती आहे ती आहे. तिला नुकतीच 4 फुलं येऊन गेली आहेत, पण आता बऱ्याच कळ्यांनी अंग धरलं आहे. आपल्याला अशा अनेक कळ्या इथे पाहायला मिळतील. हे बघा, गुलबक्षीचा किती सुंदर रंग आहे. हा सोनटक्क्याचा ताटवा अजून फुलांच्या प्रतीक्षेत आहे, म्हणजे अजून त्याला कळ्या पण लागलेल्या नाही. त्याच्यामध्ये एक असा छान मोठा दांडा येतो आणि मग त्याला अशा कळ्या येतात, परंतु ताटवा मात्र व्यवस्थित चांगला वाढला आहे.
हे आपलं उंचच उंच गेलेलं पपईचं झाड आणि अजूनही तरी त्याला भरपूर खूप साऱ्या पपया आहेत. बघा तुम्ही किती उंच आहे हे. इथे शिडी लावलेली आहे आणि पण मी अजून त्याच्या शेजारी एक दुसरं पपईचं झाड इथे लावलं आहे. ते पण आता छान त्याने बाळसं धरलं आहे, चांगलं मोठं झालं आहे, जगलं आहे म्हणजे. आता आपण घराच्या मागच्या बाजूला आलो आहे, जिथे आपलं पूर्वी शेवग्याचं झाड होतं आणि ते मोडून गेलं, पण पुन्हा जाता जाता त्यांनी आपल्याला त्या झाडाने निराश नाही केलं. खूप वाईट वाटलं होतं, पण तिथे पुन्हा फुटवा झाला आहे आणि छान तिथेही आता पुन्हा शेवग्याचं नवीन झाड होऊ पाहत आहे. त्याच्या शेजारी आपला सोनचाफा आणि किती पानं त्याची सुंदर आहेत बघा. आणि विशेष म्हणजे प्रत्येक शेंड्यामध्ये त्याच्या कळ्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं आता खूप फांद्या आणि खूप फुलं अशी सगळी सोनचाफा आपल्याला मेजवानी देणार आहे. चांगलं छान झाड झालं आहे बघा. हे आपण जर पाहू खालून वरपर्यंत 2 वर्षाचं हे झाड, अधूनमधून त्याला छाटणी केली होती, पण अशा अनेक फांद्यांनी डौलदार दिसणारा आपला हा सोनचाफा. इथे कुंदाचं रोपटं आहे, झुडूप आहे, जमिनीत लावलेलं आहे, पण खरं तर त्याला फार सूर्यप्रकाश मिळत नाही म्हणा किंवा काय, पण आता त्याला बरेच दिवस फुलं आली नाही. त्याच्या शेजारी देवचाफा आहे. देवचाफ्याला छान पावसाने तर अशी सुंदर हिरवी कंच आणि मस्त मोठी मोठी पानं आली आहेत, अगदी म्हणजे 1.5 फूट लांब साधारण इतक्या लांबीची ती पानं आहेत. आणि अरे वा, इथे आपल्या सीताफळाला छान छान छोटी छोटी सीताफळं लागली ते बघा, है ना, जागोजागी अशी सीताफळं लागली आहेत. हा आपला अळूचा वाफा, किती पानावळा द्यायचा आणि कशा कशाचा द्यायचा हा असा प्रश्नच पडतो. भरपूर अळूची पानं इकडे लागली आहेत. आणि इकडे आता आंबे खाऊन इथे कोया टाकल्या होत्या, त्याची बरीच रोपं तयार झाली आहेत. आता ही पुन्हा स्थलांतर करायला पाहिजे. इथे मी रताळाचे रताळाचे काय आपण वेल लावले होत्या, तर त्या पण अशा छान आल्यात. आणि आपण जे वरून केळीचं झाड पाहिलं होतं त्याला हे बघा असा आधार दिलाय, कारण पानांचा भार सहन होत नाही, मग ते एका बाजूला कलतं, तर त्याला असं आधार देऊन सरांनी त्याला असं छान दोरीने बांधून घेतलंय. पुन्हा इथे काचू नये म्हणून त्याच्या आतून हे पोतं घातलंय, याला पण असंच केलंय. इथे पण एक सीताफळाचं झाड आहे. आपण इथे सीताफळाचे बघा छोटे छोटे आलेले ही फुलं बघू शकतो आणि फुलांच्या पाकळ्या गळून गेल्या की त्यालाच सीताफळं लागतात. आपण आता आलोय पुन्हा बेलाच्या झाडाजवळ. हे बघा हा उंच वाढलेला बेल आणि इथे आपलं हे हा जाईचा वेल आहे. जाईच्या वेलाला पण आता छान कळ्या लागल्या आहेत. हे बघा शेंड्या शेंड्यांमधून कळ्या लागल्या आहेत आणि बऱ्याच कळ्या आहेत, त्यामुळे यावर्षी आपल्याला जाईची भरपूर फुलं मिळतील. हे मेहंदीचं झाड आहे आपल्याकडे. मेहंदीचा पाला उष्णतेसाठी खूप चांगला आहे, म्हणून मेहंदीचा पाला, मेहंदीचं झाड, जाईचा वेल आणि बेल असं सारं एकत्र आहे. आणि हा आपला चिचुरडा, हे बघा खूप तरी चिचुरडे आता लागलेले आहेत इथे बघा. आणि खूप तरी पुन्हा फुलं पण आहेतच आहेत. तर हे चिचुरडे सगळे काढायला आलेत. आणि इकडे आपलं हे जास्वंदाचं झाड, या झाडाला पण छाटणी केली होती. खूप साऱ्या कळ्या आहेत. मोठंच्या मोठं लाल जास्वंद आहे, पण आज मात्र त्याला फुलं नाही आहेत. आणि हा आपला कशाचा वेल, सायलीचा, जो आपण वरून पाहिला होता. बघा इकडून त्याला छान आता इथूनही फुलं दिसत आहेत. आणि तो सायलीचा वेल, त्याचं जे काही खोड आहे ते बघा बराबरी दंडापेक्षाही जास्ती जाडीचं झालेलं आहे आणि ते जमिनीत लावलं आहे आपण. आणि जमिनीत लावलेलं असल्यामुळं, अनेक वर्षांचं असल्यामुळं त्याला सतत अशी नेहमी फुलं येतात. तर असा हा फुलांचा फळांचा वानवळा भक्तीमध्ये सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यायला यायचा आहे. आपापल्या बागेत सुद्धा तुम्ही ह्या सगळा गोतावळा निर्माण करू शकता. तुम्हाला खूप शुभेच्छा.